Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे इयत्ता 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे, तर 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहे. अर्थातच आजपासून इयत्ता 12वीची परीक्षा सुरू होणार आहे. परीक्षा म्हटलं की विद्यार्थी विनाकारण टेन्शन घेतात, परंतु कोणतंही दडपण न घेता विद्यार्थ्यांना अगदी मुक्त वातावरणामध्ये परीक्षा घेऊन यश संपादित करता यावं यासाठी जनशक्ती न्यूज चॅनलने काही अनुभवी शिक्षकांच्या मुलाखती घेऊन महत्त्वाच्या टिप्स विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूयात जनशक्ती न्यूज चॅनलचा विद्यार्थी आणि पालकांसाठीचा हा विशेष वृत्तांत. जर तुम्ही आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी श्री जिलानी हसन पटेल, मुख्याध्यापक, सोनामाता आदर्श विद्यालय, मोदी, सोलापूर. तर या ठिकाणी इयत्ता 10वी आणि 12वी या विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षा चालू होत आहेत. त्यानिमित्त मी या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेनिमित्त शुभेच्छा देतो. तर पहा, आता सध्या जो काय आपला वेळापत्रक आहे, कारण बोर्डानं खूप विचारपूर्वक हा बोर्ड म्हणजे टाईम टेबल तयार केलेला आहे. तर यामध्ये एखादा बेसिक नॉलेज असणारा जर मुलगा असेल तर त्याला पास होणं काही अवघड नाही आहे. कारण तोंडी परीक्षेमध्ये 10वीच्या बाबतीत प्रत्येक विषयामध्ये 20-20 मार्क बोर्डानं दिलेले असतात. त्यापैकी एखाद्या मुलानं जर अभ्यास केला तर 20पैकी 20 पण मिळतात, पण कमीत कमी 15 मार्क तर कुठं जात नाही आहे. म्हणजे एका विषयामध्ये त्या विद्यार्थ्याला 35पैकी 15 मार्क शाळेमध्येच मिळतात, 15 ते 20 मार्क. आणि समजा या मुलानं जर अभ्यास करून कमीत कमी 80पैकी जर 20 मार्क मिळवले तर पास होणं काही अवघड नाही आहे. आणि 20 मार्क मिळणे हे आता सध्याच्या टाईमटेबल पाहता काही अवघड नाही आहे. का तर या टाईमटेबलमध्ये साधारणपणे एका विषयाला 2 ते 3 दिवस, काही विषयाच्या बाबतीत 5-5 दिवस या विद्यार्थ्याला अभ्यास करण्यासाठी मिळतात. आणि त्यामुळं या मुलानं जर अभ्यास केला तर सहज त्याला 20 मार्क काय 40 मार्क पण पडतात. आणि अलीकडची ही जी काय प्रश्नपत्रिका असते तर ही देखील विद्यार्थ्यांचा विचार करून केलेला आहे. समजा विद्यार्थ्याचं बेसिक नॉलेज, मग ते हिंदी असू दे, इंग्रजी असू दे, मराठी असू दे, कुठल्याही विषयाचं असू दे, त्याला जर बेसिक नॉलेज जर असेल तर त्या भागामध्ये त्या प्रश्नपत्रिकेमध्ये उतारे दिलेले असतात आणि त्या उतार्यामध्येच त्या प्रश्नांची उत्तरं लपलेले असतात. मुलांना फक्त ते हुडकून लिहायचे असतात. आणि हे करणं तसं काय मुलांनी जर सराव केला तर हे देखील अवघड नाही आहे. आणि मग त्यामुळं कुठल्याही मुलानं घाबरून जायचं काही कारण नाही आहे आणि पालकांना देखील अशा मुलांवर आपल्या अपेक्षा लादण्यापेक्षा त्या मुलाकडून त्याला जे काय मार्क पडतील, आता सध्या दबाव आणता कामा नये, लक्षात घ्या. आणि मुलांनी देखील दबाव न घेता अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर वेळापत्रक जर तुम्ही तयार केला, वेळापत्रक तयार करताना आपले जे कच्चे विषय आहेत त्या कच्च्या विषयांचा अगोदर अभ्यास करून घ्यायचं आणि कच्च्या विषयांचा अभ्यास झाल्यानंतर पक्क्या विषयांचा अभ्यास करायचा. आणि आपलं टाईमटेबल तयार करताना कुठलाही विषय 40 मिनिटापेक्षा जास्त आपण अभ्यास करू शकत नाही आहे हे लक्षात घेऊन टाईमटेबल तयार केलं पाहिजे. आणि मग अर्ध्या अर्ध्या तासानं, पाऊण पाऊण तासानं आपण विषय बदलायचं. मराठी जर घेतलं असेल अर्ध्या पाऊण तासानंतर हिंदी घ्यायचं, हिंदी जर झालं असेल तर गणित घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने एक अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासानं जर तुम्ही विषय बदलत जर राहिलात तर डेफिनेटली तुमचा अभ्यास होतो. कारण रेस्ट ही खूप महत्त्वाची आहे. आणि रेस्ट म्हणजे काय? Change in function is called rest. म्हणजे आपल्या कामाच्या स्वरूपामध्ये जर बदल केला आपण त्यालाच रेस्ट म्हणतो. त्यामुळं एखाद्या मुलानं जर सलग 4 तास, 5 तास, 8 तास अभ्यास करणं काही अवघड नाही आहे या पद्धतीने जर केलं. फक्त मध्ये जे आहे आपल्याला थोडीशी विश्रांती, जेवण खाण हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कारण परीक्षा म्हटल्यानंतर परीक्षेच्या काळामध्ये बरेचसे विद्यार्थी जे आहे जेवणाकडे दुर्लक्ष करतात. तसं आईवडिलांचं लक्ष मुलांकडे असणं खूप गरजेचं आहे. कारण या मुलांचं जे आहार आहे ते आहार जे आहे या काळामध्ये ताजं अन्न खाल्लं पाहिजे मुलांनी आणि शिळं अन्न वगैरे यापासून लांब राहिलं पाहिजे. आणि अन्न जे आहे जेवढं पचते तेवढंच खाल्लं पाहिजे. कारण काही लग्न वगैरे समारंभामध्ये मुलं जातात, अशा वेळेला पोटाची काळजी घेणं आवश्यक आहे. फळं जास्तीत जास्त घ्या आणि निद्रा, झोप महत्त्वाची आहे. अभ्यास म्हटल्यानंतर काही मुलं अभ्यासाकडं लक्ष देतात आणि निद्रेकडं, झोपेकडं दुर्लक्ष करतात. असे देखील करून चालणार नाही आहे. पुरेशी झोप ही व्हायलाच पाहिजे. आणि जास्त करून जागून अभ्यास न करता सकाळी लवकर उठून अभ्यास केलेलं जास्त लक्षात राहते. त्यामुळं मुलांनी जर टाईमटेबल तयार करून अभ्यास केला आणि हे जे काय सध्याचं जे काय टाईमटेबल आहे, 2-2 दिवस, 3-3 दिवस विद्यार्थ्यांना इथं अभ्यासाला सवड मिळते, वेळ मिळतो. त्यामुळं आपले जे शिक्षक आहेत, आपल्या शाळेतील शिक्षक आहेत, त्यांचं मार्गदर्शन घ्या. आपले आईवडील आहेत त्यांचं मार्गदर्शन घ्या. आणि बाजारामध्ये बरीचशी पुस्तकं आहेत, प्रश्नसंच आहेत, त्याचा देखील वापर करा. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवलात त्यापैकीच उत्तरं येतात. आणि उत्तर काही प्रश्न काही विचारू द्या, आपल्याकडचं जे उत्तर आहे ठरलेलं आहे तेच उत्तरं लिहायचे असतात. आणि मुलांच्या एवढं जर लक्षात आलं तर मुलं अभ्यास करून मार्क चांगले मिळवू शकतात. आणि परीक्षा शेवटी एक तंत्र आहे, हे तंत्र जर अवगत झालं, अक्षर चांगलं काढा, महत्त्वाचे जे शब्द आहेत त्याला अधोरेखित करा आणि अंडरलाईन जे बरेचसे जे महत्त्वाचे शब्द आहेत त्याच्याखाली पेन्सिलनं पूर्ण पेपर झाल्यानंतर वाचत असताना त्याच्याखाली अंडरलाईन करत जावा आणि जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच तुम्ही लिहा. बाकीचं फापट पसारा जर मांडला तर काही उपयोग नाही आहे. त्यामुळं मुद्देसूद उत्तर लिहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. तर मागच्या वर्षी मॉडरेटर म्हणून काम करताना मला असं लक्षात आलं, तर विज्ञान भाग 2मध्ये मला 40पैकी 40 मार्क द्यायचे नव्हते, एखादा मार्क मला कमी करायचा होता, पण मुलांनी एवढं काही लिहिलेलं होतं मला मार्क देखील कमी करता आला नाही. त्यामुळं अशी काही मुलं आहेत, काही पेपर असे आहेत, तर मुलांनी असे पेपर बघा, कारण बाजारामध्ये हे पेपर असे मिळतात, छापून देखील आलेले असतात, काही पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तर तुम्ही मुलांनो या सगळ्यांचा अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा. तर मला या ठिकाणी जनशक्ती न्यूज चॅनेलद्वारे बोलण्याची आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी जनशक्ती चॅनलचे आभार मानतो. धन्यवाद.
पालकांनी आपल्या पाल्यावर त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवलेल्या आहेत आणि या अपेक्षा ठेवताना त्यांनी आपल्या पाल्याची आवड काय आहे याचा विचार केलेला नाही आणि याचा पाठपुरावा केलेला नाही. आपण पाहतो वार्षिक परीक्षेच्या अगोदर प्रथम सत्र परीक्षा असते, त्याच्या अगोदर प्रथम घटक चाचणी असते. पण जेव्हा ह्या परीक्षा असतात तर या परीक्षेमध्ये आपल्या पाल्यांना किती गुण मिळालेले आहेत, त्यांचा चांगला आवडता विषय कोणता आहे किंवा त्यांना कोणता विषय अवघड जात आहे, अवघड विषयाचं त्यांनी अभ्यासाची तयारी कशी करावी याबद्दल जर पालकांनी पाठपुरावा केला असता तर त्यांच्या पाल्यांचा चांगलाच निकाल लागला असता. पण इथं पालक कमी पडतात, पाठपुरावा करत नाहीत, फक्त अपेक्षा ठेवतात आणि त्यासोबत घरातसुद्धा अभ्यासाला पोषक असं वातावरण पाहिजे, ते आहे का, आपल्या पाल्यावर निगा आहे का त्यांची, हे सुद्धा पाहायला आणि पाहावं लागेल. फक्त अपेक्षा ठेवून चालणार नाही. दुसरी गोष्ट, जर समजा तुम्ही सगळं पालकांनी चांगलं प्रयत्न केलेला आहात, विद्यार्थ्यांना आपल्या पाल्यांना ज्या गोष्टी पाहिजे त्या सगळं तुम्ही आणून दिलेल्या आहात, पण तरीसुद्धा जर निकाल कमी लागला किंवा तुमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल लागला नाही तरीसुद्धा पालकांची अशी तयारी पाहिजे की त्यांनी त्या कमी गुणांच्या आपल्या पाल्यांना स्वीकारावं लागेल. फक्त अपेक्षा ठेवून चालणार नाही किंवा तिथं आपण कंपल्सरी त्यांना करू शकत नाही. तर याबद्दल थोडंसं विचार पालकांनी करावा लागेल. दुसरी गोष्ट आहे स्वतः विद्यार्थी. विद्यार्थ्यांना काय बनायचं आहे, त्यांचं एक उद्देश, त्यांचा एक गोल त्यांनी डोळ्यासमोर ठेवावा लागेल, त्यानुसार त्यांनी तयारी करावं लागेल. आणि आपली मित्रमंडळी कशी आहे याचंसुद्धा त्यांना विचार करावा लागेल. आपण आपल्या उद्देशाप्रमाणे तसा प्रयत्न करत आहोत का नाही हे सुद्धा विद्यार्थ्यांना बघावं लागेल. फक्त ताण घेऊन, टेन्शन घेऊन अभ्यास केला तर हे होणार नाही आहे.
मी प्राध्यापक अनंत सुरते, अहिल्याबाई ज्युनियर कॉलेज सोलापूर या ठिकाणी इंग्रजी विषयाचं अध्यापन करतो. उद्यापासून होऊ घातलेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेसाठी प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना मी व माझ्या प्राचार्य व कॉलेजच्या वतीनं शुभेच्छा देतो व त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे एक आवाहन करतो की वर्षभर कॉलेजमध्ये जे काही म्हणजे शिक्षकांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं असतं, त्या मोलाच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून की विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता योग्य प्रकारे पेपर लिहावा. आणि त्याचबरोबर की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बोर्डाच्या नियमावलीनुसार की कॉपी हा पूर्णतः 100% प्रतिबंध आहे, मग त्याचं पालन विद्यार्थ्यांनी करावं. आणि पालकांनासुद्धा या ठिकाणी सांगण्यात येतं की आपला पाल्य की परीक्षेच्या ह्या संपूर्ण कालावधीमध्ये त्याच्या आरोग्याकडे, त्याच्या जेवणाकडे, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे आणि त्याला हे समजावून सांगावं की तू जो काय अभ्यास केला आहेस त्या अभ्यासाच्या जोरावर, त्या मेहनतीच्या जोरावर तू पेपर लिही आणि त्या ठिकाणी तुला योग्य प्रकारे चांगले मार्क मिळतील. अशा प्रकारचं पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सांगावं, अशा या ठिकाणी मी सदिच्छा त्या ठिकाणी व्यक्त करतो.
नमस्कार, मी प्राध्यापक महेंद्र ढवाण, अहिल्याबाई ज्युनियर कॉलेज इथे भूगोल विषयाचं अध्यापन करतो. तर मुलांना या 12वीच्या परीक्षा होणार आहेत, त्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो की ज्या होणाऱ्या परीक्षा आहेत त्या आपण उत्कृष्ट पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने लिहून आपण कशा पद्धतीने यशस्वी व्हाल याच्यासाठी प्रयत्न करा. त्याचबरोबर पालकांनाही विनंती करतो की आपण सर्वांनी मुलांसाठी किंवा मुलांच्या आरोग्याकडे किंवा त्याच्या अभ्यासाकडे किंवा त्यांना जास्त प्रेशर न देता एक मुक्त वातावरणामध्ये पेपर लिहिण्यासाठी आपणही थोडासा गायडन्स करावा, जेणेकरून मुलं मुक्त वातावरणामध्ये पेपर लिहितील. आणि पेपर नंतर कोणत्याही प्रकारचं तुमच्यावर दबाव ठेवू नका. सर्व विषयाच्या पेपरला आपण निवांतपणे पेपर लिहा, चांगल्या मार्काचा पेपर लिहा, जेणेकरून आणि ही आता 12वीची परीक्षा कोणत्याही प्रकारची अवघड नाहीये. आपण पेपर लिहिला तर आपण चांगल्या मार्काने पास होऊ शकता. त्यामुळे सर्वांना एक आवाहन करेन की आपण पेपरला जावा. पालकांनाही विनंती करेन, आपण थोडंसं पोरांना मोटिवेट करा, जेणेकरून मुलंही चांगल्या प्रकारे पेपर लिहितील. Thank you.
नमस्कार, माझे नाव मानसी मिलिंद सरदेशमुख. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. मी सोनामाता आदर्श विद्यालयामध्ये आहे. मी दररोज सकाळी 6:30 वाजता उठते. मग 6:30 वाजल्यानंतर सायन्सचा अभ्यास करते, गणिताचा अभ्यास करते. मग थोडा वेळ कंटाळा आल्यावर थोडं वाचन करते. वाचन झाल्यावर मग लिखाण वगैरे झाले की मग शाळेत येतो दररोज दररोजप्रमाणे. मग मला माझ्या शाळेकडून पण खूप प्रोत्साहन देतात सगळेजण. शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन देतात, चांगल्या पद्धतीने शिकवतात, नवीन नवीन टिप्स सांगतात आम्हाला, सोप्या पद्धतीत कसे सोडवावे. आणि शिक्षकसुद्धा खूप चांगल्या प्रकारे प्रेमळ वागतात आमच्यासोबत.
जोरात बोला का.
नमस्कार, माझं नाव संस्कृती नितीन कोळी. मी सोनामाता आदर्श विद्यालयामध्ये शिकत आहे. मी दररोज सकाळी 4 वाजता उठते आणि अभ्यास करते. रोज 1 तास वाचन करते. सगळ्या विषयाचं रोज 1 तास वाचन करते. गणित सोडवते व सायन्सचे प्रश्न उत्तरं रोज वाचत असते. सरांनी जे जे मेन पॉईंट्स करून दिलेत आम्हाला, ते मी रोज लर्न करते.